पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
आणि पुन्हा एकदा काँग्रेस पक्षामध्ये आल्यामुळं निश्चितच काँग्रेसची ताकद
अण्णा आमचे मोहनराव मोहनराव पाटील मोहनकर, आदरणीय भिंगे साहेब, मंचावर मंचावर सर्व प्रमुख.
काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खरगे साहेब, Maharashtra प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, काम निश्चितपणाने ते चांगल्या पद्धतीनं पूर्वी ज्या पक्षामध्ये होते तिथे इमानदारीपणे करत होते, त्याच्यापेक्षाही जास्तीचं मन लावून.
माननीय खरगे साहेब, थोरात साहेब, माननीय पटोले साहेब.
म्हणून एक महिन्यापूर्वी त्यांच्या घरी गेलो. बाई म्हणल्या, काका साहेब नाही, चहा घ्या. मी म्हणलं, साहेब का बोलायचं साहेबांना.
दुसरे जिल्हा अध्यक्ष बी आर कदम काका, महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब व्यक्त करावे.
कालच
खरगे साहेबांचे, थोरात साहेबांचे आभार मानतो. मला खरगे साहेब विचारले, एक मोठा नेता आपल्याकडे आला, साहेब शून्य मिनिटात घेऊन द्यालो म्हणले, निघाले म्हणले. भिंगे साहेब फोन केलो, काका तुमच्या घरी येऊन तारा म्हणतो, पण घाई होती नाही मोठा.
घेऊन काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाळासाहेबजी थोरात, नानाभाऊ पटोले, माणिकरावजी ठाकरे यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या समवेत मी काँग्रेस पक्षामध्ये काल प्रवेश केलेला आहे. कारण या पाठीमागं निश्चित अशी एक भूमिका आहे आणि ती भूमिका म्हणजे आपल्या देशाला वाचवणं ही भूमिका आहे. आज आपण बघतोय की दोन पक्षाचे मुख्यमंत्री जेलमध्ये आहेत. ज्यांनी शिक्षणामध्ये चांगलं काम केलं त्या दिल्ली सरकारमधला शिक्षण मंत्री आज जेलमध्ये आहे. ज्यांनी आरोग्याच्या संदर्भामध्ये काम केलं तो आरोग्यमंत्री आज जेलमध्ये आहे. बहात्तर पत्रकार या देशामधून गायब आहेत, विद्यार्थी संघटनेचे नेते गायब आहेत. जो कोणी यांच्या विरोधामध्ये बोलतो तो देशद्रोही ठरवला जातो. हे एका बाजूला घडतंय, ही ही हुकुमशाहीची नांदी आहे. तर दुसऱ्या बाजूला आज प्रत्येक गोष्टीसाठी हे मोदी गॅरंटी द्यायला लागलेले आहेत. मग तुम्ही दोन हजार चौदापासून जे काही वादे केलेले होते ती सगळी जुमलाबाजी आहे, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विकासाच्या पातळीवरती आम्ही ज्या पद्धतीने खचलो तसं आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा आपला देश विफल झालेला आहे. कारण हे अडाणी नेतृत्व आहे. या नेतृत्वाला फक्त छाती काढून चालण्याच्या पलीकडे काही माहीत नाही. आमच्या तरुणांना हिंसक करणं, हिंदू मुसलमान करणं याच्या पलीकडे यांचं राजकारण नाही. आणि त्यामुळं आम्ही बहुजन समाजाचे लोक आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे, तथागत बुद्धांना मानणारे लोक आहोत. आम्ही अहिल्यादेवी होळकरांचे वारसदार आहोत. शाहू महाराजांचा परिवर्तनवादी विचार पचवलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आमचा जेनेटिक जर कोणाचा असेल तर तो जेनेटिक हा बाबासाहेब गांधी यांचा जेनेटिक आहे.
या लोकसभेच्या या लोकसभेच्या प्रचारात आपण कशी सक्रिय राहाल?
या जसं मागच्या लोकसभेच्या याच्यामध्ये सक्रिय राहिलो होतो त्याच पद्धतीनं सक्रिय राहू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला आपल्याला हे या आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की ही निवडणूक ही वसंतराव चव्हाण विरुद्ध चिखलीकर ही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक ही पुरोगामी ताकद आणि प्रतिगामी ताकद याची निवडणूक आहे. ही निवडणूक लोकशाहीवादी आणि लोकशाही विरोधक हुकुमशाहीवादी यांची निवडणूक आहे. ही निवडणूक गांधीचं जेनेटिक कोणाच्या अंगात आहे का नथुराम गोडसेचं जेनेटिक कोणाच्या अंगात आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. एवढंच मला या निमित्त बोलायचं आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्याचं रक्त आमच्या धमनीतून वाहत आहे, त्यामुळे आम्ही यांच्या बाजूला जाऊ शकत नाही. म्हणून मी काँग्रेसच्या सोबत आज उभा आहे.
सोडून आपण काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्याचं नेमकं कारण काय?
नाही, कारण सांगितलं ना तुम्हाला आत्ताच की देशाच्या छातीवरती हा राक्षस बसलेला आहे आणि त्याला परास्त करायचं तर सगळ्यांनी एक झालं पाहिजे.
नेमकं कारण?
भूमिका
NANDEDमध्ये पण वंचितचा उमेदवार दिलेला आहे. आपण पहिले वंचितमध्ये होतात, या गोष्टीचा फटका आपण आल्यानंतर वंचितला बसेल का काँग्रेसला फायदा होईल?
नाही, फायदा तोट्याचा विषय राहिला नाही साहेब, बरं का. हा विषय मी सांगितलं तुम्हाला की इलेक्शन हे देशातल्या जनतेचं भविष्य ठरवणारे इलेक्शन आहे. हां, ही इलेक्शन लोकशाहीच्या बाजूनं किती लोक आहेत आणि आपल्या इथं जी गंगा जमुना तहजीब आहे, जी आपली कल्चर आहे, ही भूमी समन्वयाची भूमी आहे. इथला हिंदू जसा वेगळा आहे तसला इथला मुसलमान देखील वेगळा आहे. इथला मुसलमान जिनाच्या बाजूला गेला नाही, इथला मुसलमान गांधीच्या बाजूने गेलेला आहे. हे जर आपण समजून घेण्याची गरज आहे. म्हणून आम्ही सगळे एक आहोत आणि आम्हाला धर्माच्या नावानं, जातीच्या नावानं लढवण्यापेक्षाही आम्हाला विकसित करा, आमच्या देशाला विकसित करा. आम्हाला आमच्या देशाचा श्रीलंका, पाकिस्तान किंवा बांगलादेश होऊ द्यायचं नाही असं करोडो तरुण या ठिकाणी सांगायला लागलेले आहेत. त्यामुळे आज बेरोजगारी बेरोजगारीचा प्रश्न आहे, है ना. आज सगळ्यात महत्त्वाचा चांगल्या शाळेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शेती सुधारणेचा प्रश्न आहे. सगळ्या व्यवस्थाच कोलॅप्स झालेल्या आहेत. आपला जी डी पी प्रचंड घसरलेला आहे, पर कॅपिटा इन्कम घसरलेला आहे. आणि मग ही इलेक्शन कोणाची आहे? ही इलेक्शन आमची सर्वसामान्य माणसाची का भूमिकेची इलेक्शन आहे असं आम्ही मानतो.
वंचितमध्ये असताना लाखोचा समाज बांधव आपल्यासोबत होता, आज आपल्यासोबत समाज बांधव आहे असं आपल्याला वाटते का?
आपण.